श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा नवरात्री 3 ऑक्टोबर 2024 वार गुरुवारपासून सुरू होणार आहे. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते. यामध्ये घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलित करून देवीला आवाहन केलं जातं. या 9 दिवसांमध्ये देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये निवास करते. ज्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही, गावाकडे केली जाते, त्यांनी देखील जिथे कुठे तुम्ही राहताय तिथे देवीसाठी अखंड दिवा प्रज्वलित करायचा आहे. अखंड दिवा हे देवीचे प्रतीक आहे आणि सांगितल्याप्रमाणे देवी सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असते. त्यामुळे देवीला आवाहन करून देवीची सेवा उपासना करावी. आणि या 9 दिवसांमध्ये अखंड दिवा कशा प्रकारे प्रज्वलित करावा, दिव्यामध्ये वात कोणती घालावी, दिव्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं, तेलाचा दिवा कोणत्या बाजूला, तुपाचा दिवा कोणत्या बाजूला, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिव्यामध्ये तुम्हाला अशा कोणत्या 2 वस्तू टाकायच्या आहेत ज्यामुळे दिवा विझणार नाही, ही संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जाते त्यांच्या घटासमोर हा अखंड दिवा प्रज्वलित असतो. पण ज्यांच्या घरामध्ये घटस्थापना केली जात नाही, फक्त अखंड दिवाच प्रज्वलित केला जातो, त्यांनी हा अखंड दिवा कुठे प्रज्वलित करावा? तर आपल्या देवघरासमोरही पुरेशी जागा असेल तर तुम्ही तिथे करू शकता, देवघराच्या बाजूला करू शकता. देवघर खूप छोटं आहे, किचनमध्ये आहे, देवघर असं वरती तुम्ही लावलेलं आहे, तिथे जागा नाही, तर मग अशा वेळेस हा दिवा कुठे लावायचा? तर तुमच्या घरामध्ये अशी एखादी जागा जिथे कोणी जाणार नाही, मग तो तुमच्या घराचा हॉल असेल किंवा तुम्ही किचन ओट्यावरती एका साईडला देखील हा दिवा ठेवू शकता. पण बघा, आपल्याला महिन्याला अडचण येते, अशा वेळेस नवरात्रीमध्ये जर मासिक धर्म आला तर मग अशा वेळेस या दिव्याला हातबोट चालत नाही, त्यामुळे किचन ओट्यावरती तुम्हाला ठेवता येणार नाही. मग तुम्ही तुमच्या हॉलमध्ये ठेवू शकता. हॉलमध्ये ठेवत असताना दिव्याला आसन द्यावं, चौरंगावरती अष्टदल कमळ काढून त्यावरती हा दिवा ठेवावा. आता दिव्यामध्ये कोणती वात घालावी तर तुम्ही कापसाची वात घालू शकता किंवा बाजारामध्ये जो कलावा मिळतो लाल पिवळ्या रंगाचा धागा, तो देखील कापसापासूनच तयार केलेला असतो, त्याची देखील तुम्ही वात या दिव्यामध्ये घालू शकता. पण ही वात तयार करत असताना ती तुम्हाला 1.25 हात लांब तयार करायची आहे. तुम्ही घरी पण तयार करू शकता किंवा घरी करणं शक्य नसेल तर बाजारामध्ये देखील 1.25 हात लांबीचे कापसाची वात मिळते, तिथून तुम्ही घेऊन येऊ शकता. पण बऱ्याचदा मेडिकल कॉटन वातीसाठी वापरला जातो, त्यामुळे ती वात जळत नाही व्यवस्थित. त्यामुळे तुम्ही थोडासा कापूस विकत आणा आणि त्या कापसाची वात तुम्ही घरी तयार करू शकता आणि सांगितल्याप्रमाणे तुम्ही कलाव्याची वात देखील वापरू शकता. आता बऱ्याच जणांना कन्फ्युजन होईल की 1.25 हात म्हणजे हाताचा पंजा का? तर हाताचा पंजा नाही, तर आपल्या कोपऱ्यापर्यंतचा हात, एवढा हात आणि त्यानंतर थोडा वर असा आपल्याला हा कलाव्याचा धागा घ्यायचा आहे किंवा आपल्याला ती जोडवात कापसाची तयार करायची आहे. दिवा हा अखंड प्रज्वलित करायचा आहे, त्यामुळे दिवा घेत असतानाच तुम्ही मोठ्या आकाराचा घ्या. मोठ्या आकाराचा एखादं निरांजन तुमच्या घरामध्ये असेल, पितळेचं किंवा तांब्याचं, चांदीचं कोणतंही चालेल. हे नसेल तर मोठ्या आकाराची मातीची पंतीही तुम्ही वापरू शकता. मातीची पंती किंवा तुम्ही आजकाल दगडाचे दिवे देखील मिळतात, ते देखील अतिशय शुभ मानले जातात. नवरात्रीसाठीच ते दिवे तयार केलेले असतात. तर तसा एखादा मोठा दगडाचा दिवा किंवा मोठ्या आकाराची मातीची पंती तुम्ही या अखंड दिव्यासाठी घ्यायची आहे. मातीची पंती तुम्ही घेणार असाल तर ती एक दिवस आधी पाण्यात भिजवून ठेवायची, कारण अखंड दिवा प्रज्वलित करायचा असेल तर जुनी वापरलेली खराब झालेली पंती ती आपल्याला घ्यायची नाही, तर नवीन पंती तुम्ही विकत आणायची आहे. आणल्यानंतर ती आदल्या दिवशी तुम्हाला पाण्यात भिजवून ठेवायची आहे, जेणेकरून ती तेल शोषून घेणार नाही. बऱ्याचदा काय होतं की नवीन आणलेली मातीची पंती आपण तशीच वापरतो आणि त्यामध्ये तेल जे आहे ते टिकत नाही, खाली झिरपून जातं. म्हणून ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. दगडाचा दिवा घेत असाल किंवा कोणत्याही धातूचा तुम्ही दिवा या अखंड दिव्यासाठी घेत असाल, तो मोठ्या आकाराचा आणि स्वच्छ असावा. आता या दिव्यामध्ये तेल घालावं की तूप घालावं हे सर्वस्वी तुमच्यावरती आहे. जर तुम्ही देवघरामध्ये तेलाचा दिवा लावलेला असेल तर हा अखंड दिवा तुम्ही तुपाचा देखील लावू शकता. तेवढं पुरेसं तूप तुमच्या घरामध्ये असेल तर शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता. शुद्ध गाईचं तूप नसेल, म्हशीचं तूप असलं तरी चालेल, त्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद घालायची आहे. पण जर तुम्ही तेलाचा दिवा लावणार असाल तर तो तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा आहे किंवा तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा देखील लावू शकता. पण स्वयंपाकघरामध्ये जेवण बनवण्यासाठी आपण जे तेल वापरतो ते तेल या दिव्यासाठी वापरायचं नाही. 9 दिवसासाठी एक वेगळं तेल तुम्ही आणून ठेवायचं आहे आणि ते तेल या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे. तर जो दिवा तुम्ही वापरलेला आहे, जसं की तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे तसं निरांजन तुम्ही वापरलेलं असेल, मग यामध्ये असलेल्या दिव्याच्या वातीची दिशा ही वरच्या दिशेने आहे. तर मग तुम्ही कोणत्या दिशेला वात करायची आहे? तुम्ही जोही दिवा वापरलेला आहे, तुम्ही जर मातीची पंती वापरलेली आहे तर त्या दिव्याची ज्योत तुम्ही देवीकडे म्हणजेच घटाकडे करू शकता. पण आपलं मुख जे आहे ते पूर्वेकडे असावं अशा पद्धतीने घटस्थापना झाली तर मग तुम्ही पूर्व दिशेला या दिव्याची ज्योत जी आहे ती करू शकता. त्याचबरोबर तुम्ही उत्तर दिशेला करू शकता, कारण ती दिशा ही लक्ष्मीची दिशा मानली जाते. त्यामुळे उत्तरेकडेही या दिव्याची वात जी आहे ती तुम्ही करू शकता. पण चुकूनही या दिव्याच्या वातीची दिशा ही तुम्हाला दक्षिणेकडे करायची नाही. दक्षिणेकडे वात करून दिवा आपण हा पितरांच्या सेवेसाठी लावत असतो. यासोबतच ज्यावेळेस आपण यमदीपदान करतो तेव्हा देखील दिव्याच्या वातीची दिशा ही दक्षिणेकडे असते. त्यामुळे तुम्हाला दिव्याच्या वातीची दिशा ही पूर्वेकडे करायची आहे किंवा तुम्ही उत्तरेकडे करू शकता. पश्चिमेकडेही तुम्ही करू नका, कारण जर तुमची पश्चिमेकडे घटस्थापना झालेली असेल तर अशा वेळेस तुम्ही दिव्याच्या वातीची दिशा ही उत्तरेकडे करू शकता. घरामध्ये तेवढी पुरेशी जागा नसेल तर अशा वेळेस तुम्ही दिव्याच्या वातीची दिशा ही उत्तरेकडे करायची आहे. याशिवाय तुम्ही वरच्या दिशेने देखील करू शकता, जसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत आहे.
किंवा तुम्ही दिव्याच्या वातीची दिशा ही वरच्या दिशेने करू शकता, जसं तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. त्यानंतर दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याची पंचोपचारे पूजा करायची आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर हा मंत्र तुम्हाला बोलायचा आहे. ओम जयंती मंगलाकाली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. तुमच्या दिव्यातील वातीची दिशा ही वरच्या दिशेने असेल तर ती ईश्वरीय दिशा मानली जाते. त्यामुळे तुम्हाला दिव्याच्या वातीची दिशा कुठे करावी हा प्रश्न येणारच नाही. अशा प्रकारे तुम्ही निरांजन वापरली तरीही चालते. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही तेलाचा दिवा अखंड प्रज्वलित करणार असाल तर तो कुठे ठेवायचा, तुपाचा दिवा प्रज्वलित करणार असाल तर तो कुठे ठेवायचा, म्हणजे देवांच्या कुठल्या बाजूला ठेवायचा. आता अखंड दिवा लावण्यासाठी जर तुम्ही साजूक तुपाचा वापर केलेला असेल तर तुम्ही हा दिवा देवी आईच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्या डाव्या हाताला. आणि अखंड दिवा जर तुम्ही तेलाचा असेल तर त्याला तुम्हाला देवी आईच्या डाव्या बाजूला ठेवायचा आहे, म्हणजेच आपल्या उजव्या हाताला. आणि म्हणजेच जर तुम्ही हा अखंड दिवा देवघरासमोर प्रज्वलित करणार असाल तर तुपाचा दिवा हा देवी आईच्या उजव्या हाताला ठेवायचा आहे आणि तेलाचा दिवा जो आहे तो देवी आईच्या डाव्या हाताला ठेवायचा आहे. किंवा तुम्ही अशा प्रकारे देवघरासमोर मधोमध देखील हा दिवा ठेवू शकता. पण मधोमध जर दिवा ठेवला तर मग तुम्हाला रोजची देवपूजा करताना अडचण होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही एका बाजूला तुम्ही दिवा ठेवू शकता. पण तुम्ही ईशान्य कोन म्हणजेच उत्तर पूर्व दिशा याला देवी देवांचं स्थान मानतात, म्हणून अखंड दिवा हा पूर्व दक्षिण दिशा म्हणजे आग्नेय कोपऱ्यात देखील ठेवू शकता. म्हणजेच हा दिवा तुम्ही घटस्थापनेसमोर किंवा देवघरासमोर आग्नेय कोपऱ्यामध्ये ठेवू शकता किंवा तुम्ही तेलाचा दिवा हा डाव्या बाजूला ठेवू शकता आणि तुपाचा दिवा हा उजव्या बाजूला ठेवू शकता. त्यानंतर हा दिवा विझू नये यासाठी बरेच जण या दिव्यावरती काचेचं आवरण ठेवतात. काचेचं आवरण किंवा दिव्याला जर वरून झाकण असेल तर ते झाकण किंवा आवरण ठेवल्यानंतर दिवा विझतो, बऱ्याचदा दिवा शांत होतो. तर अशा वेळेस तुम्हाला दिवा विझू नये किंवा दिव्याला पुरेसं ऑक्सिजन मिळावं यासाठी दिव्यामध्ये एक अतिशय महत्त्वाची वस्तू टाकायची आहे आणि यासोबतच देवीला प्रसन्न करण्यासाठी तिला प्रिय असणाऱ्या २ वस्तू टाकायच्या आहेत. तर सगळ्यात पहिली वस्तू जी दिवा विझू नये यासाठी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे ती म्हणजे एक भीमसेनी कापराची वडी तुम्हाला या दिव्यामध्ये टाकायची आहे. आता ही भीमसेनी कापराची वडी जी आहे ती वितळते, दिवसभरामध्ये ती वितळू शकते. जेव्हा ती विरघळून जाईल त्यावेळेस तुम्ही परत टाकायची आहे, जेणेकरून या दिव्याला ऑक्सिजन मिळत राहील आणि दिवा शांत होणार नाही जर तुम्ही यावरती काचेचं आवरण ठेवलेलं असेल. काचेचं आवरण ठेवलं नसेल तर फॅनमुळे किंवा हवेमुळे दिवा शांत होऊ शकतो, त्यामुळे ही काळजी आपल्याला घ्यायची आहे.
भीमसेनी कापराची वडी एकदा टाकली की पुन्हा त्याकडे लक्ष द्यायचं नाही असं नाही. रोज तुम्हाला बघायचं आहे, ती विरघळली की लगेचच दुसरी वडी या दिव्यामध्ये टाकायची. दिव्याची काजळी काढत असताना दिवा शांत होऊ शकतो, अशा वेळेस एक छोटा दिवा घ्यायचा आणि त्या दिव्यामध्ये जे तेल किंवा तूप तुम्ही अखंड दिव्यासाठी वापरलेलं असेल तेच घालायचं आणि या छोट्या दिव्याच्या ज्योतीने अखंड दिव्याची ज्योत जी आहे ती प्रज्वलित करायची. त्यानंतर दिव्यावरची काजळी काढून घ्यायची, जेणेकरून दिवा जरी काजळी काढत असताना शांत झाला तरी अखंड ज्योत ही प्रज्वलितच राहील. त्यानंतर देवी आईला प्रसन्न करण्यासाठी या अखंड दिव्यामध्ये तुम्ही पहिल्याच दिवशी दोन अतिशय महत्त्वाच्या वस्तू टाकायच्या आहेत. बघा, या 9ही दिवस ह्या वस्तू दिव्यामध्ये राहायला हव्यात. दिवा लावताना मनातल्या मनात आपल्या इच्छेबद्दल विचार करायचा आहे आणि देवी आईला विनवणी करायची आहे की पूजेच्या सांगतेसह माझ्या सर्व इच्छा पूर्ण व्हाव्यात. यासाठी तुम्हाला एक फूल असलेली लवंग घ्यायची आहे. लवंग ही कुठेही तुटलेली फुटलेली नसावी आणि यासोबतच तुम्हाला एक अखंड वेलची, जिला वेलदोडा किंवा विलायची म्हणतात, ती देखील घ्यायची आहे. या दोन्हीही वस्तू देवीला अतिशय प्रिय आहेत. नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये देवीच्या 9 विविध रूपांची पूजा केली जाते आणि देवीचंच एक रूप म्हणजे देवी लक्ष्मीचं आहे आणि लक्ष्मीला ह्या दोन वस्तू अतिशय प्रिय आहेत. या दोन्ही वस्तू तुम्ही दिव्यामध्ये टाकल्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होईल, आपल्या घरामध्ये सुख समृद्धी येईल. अखंड दिवा प्रज्वलित केल्यानंतर आपल्या घरामध्ये देवी आईचं वास असतो, त्यामुळे आपल्याला ह्या दोन वस्तू अखंड दिवा प्रज्वलित करत असताना दिव्यामध्ये टाकायच्या आहेत. आता नवरात्रीचे 9ही दिवस या दोन्हीही वस्तू दिव्यामध्येच ठेवायच्या आहेत. बघा, 9 दिवस हा दिवा सतत तैवत राहील याची काळजी घ्यायची. आपला संकल्प पूर्ण झाल्यानंतर म्हणजे 9 दिवस पूर्ण झाल्यानंतर दिव्याला फुंकर मारून विझवायचं नाही. जेव्हा तो आपोआप शांत होईल तेव्हाच तो शांत होऊ द्यायचा आहे. आणि जर तो 1-2 दिवस पुढे प्रज्वलित राहिला तर उत्तमच आहे, याचा अर्थ देवी आईची कृपा तुमच्यावरती आहे असा होतो. त्यानंतर जेव्हा दिवा शांत होईल, यामध्ये असलेली वात जी आहे ती तुम्हाला काढून घ्यायची आहे, ती निर्माल्यामध्ये फेकू नका. आणि त्याचबरोबर ह्या ज्या दोन वस्तू आपण घेतल्या होत्या त्या देखील आपल्याला काढून घ्यायच्या आहेत आणि उरलेलं तेल जे आहे ते तुम्ही देवघरातील दिव्यामध्ये टाकू शकता. आता ह्या दिव्यामध्ये जी अखंड ज्योत आपण प्रज्वलित केली होती यामुळे खूप सकारात्मकता आलेली असते, देवी आईचा आशीर्वाद असतो. त्यामुळे ह्या तीनही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत आणि शेवटच्या दिवशी म्हणजे दसऱ्याच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी एका मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला थोड्याशा अक्षदा ठेवायच्या आहेत, त्यावरती 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ह्या तीन वस्तू म्हणजे दिव्याची अखंड ज्योतीची वात आणि एक लवंग आणि वेलची, म्हणजे ह्या दोन्ही वस्तू सुस्थितीमध्ये राहतात. मागच्या वर्षी मी या दोन्ही वस्तू दिव्यामध्ये टाकल्या होत्या. त्या दिव्यामध्ये टाकल्यामुळे त्या तेलकट होतात पण त्या जळत नाहीत, त्यामुळे मग आपल्याला ह्या प्रज्वलित करायच्या आहेत. तर भीमसेनी कापरासोबत आपल्याला दसऱ्याच्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी ह्या प्रज्वलित करायच्या आणि ती जी रक्षा आहे ती आपल्याला सर्वांना कपाळी लावायची आहे. उर्वरित रक्षा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता. तर असा हा उपाय नवरात्रीच्या पहिल्याच दिवशी तुम्ही नक्की करा. तर चला, याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.